बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मुंबईत काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसलाय. काँग्रेस नेते मिलिंद देवरा यांच्या पाठोपाठ बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेसच्या पदाचा राजीनामा देत असल्याचं ट्विट केलंय. ते राष्ट्रवादीचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. मुंबईत राजकीय घडामोडींना वेग आलाय. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी यांनी अखेर पक्षाचा राजीनामा दिलाय. गेल्या अनेक दिवसांपासून ते अजित पवार गटात जाणार अशी चर्चा होती. माझा काँग्रेसमधील आतापर्यंतचा प्रवास चांगला राहिला, या आठवणी कायम स्मरणात राहतील अशी प्रतिक्रिया बाबा सिद्दीकी यांनी दिली. मिलिंद देवरा यांच्यानंतर काँग्रेसचा मुंबईतील आणखी एक नेता बाहेर पडलाय. बाबा सिद्दीकी हे मुंबईतील सर्वात चर्चेत असणारे नेते आहेत. बाबा सिद्दीकी दरवर्षी मुंबईत इफ्तार पार्टीचं आयोजन करत असतात. त्यांच्या या इफ्तार पार्टीला बॉलिवूडचे सुपरस्टार आवर्जून हजेरी लावतात. झियाउद्दीन उर्फ बाबा सिद्दीकी हे मुंबई काँग्रेसचे महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक समजले जात. 1999, 2004 आणि 2009 मध्ये 3 वेळा वांद्रे पश्चिम मतदारसंघातून त्यांनी विजय मिळवला. त्यांनी अन्न आणि नागरी पुरवठा, कामगार राज्यमंत्री आदी खाती देखील सांभाळली आहेत. बाबा सिद्दीकी हे 1992 आणि 1997च्या मुंबई महापालिका निवडणुकीत नगरसेवक म्हणून विजयी झाले होते. 2000 ते 2004 या कालावधीत काम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं म्हाडा मुंबई बोर्डाचे अध्यक्ष म्हणून सिद्दीकी यांची नियुक्तीही केली होती. बाबा सिद्दीकी हे मुंबई काँग्रेस आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या समितीवर महत्त्वाच्या पदावर कार्यरत होते. अजित पवार हे तुमच्या नादाला लागून बिघडले. तुम्ही तुमच्या बहिणीला आणि काकाला किती त्रास दिला हा इतिहास महाराष्ट्रात कुणाला माहीत नसेल, पण परळीतील गावोगावी माहिती अशा शब्दात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधलाय. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सोपवलाय, त्यावर आता संमिश्र प्रतिक्रिया उमटतायत. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी गुरुवारी या प्रकरणी अजित पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर तुफान टीका केली. तसंच आता अजित पवार गटाला अलिबाबा आणि 40 चोर असं नाव देणार का असा खोचक प्रश्नही उपस्थित केला. यावेळी त्यांनी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरही निशाणा साधला. धनंजय मुंडे यांनी बुधवारी जितेंद्र आव्हाड यांचा उल्लेख पवारांच्या घरात आग लावणारा नेता म्हणून केला होता. त्याचा जितेंद्र आव्हाड यांनी चांगला समाचार घेतला. मी आग लावण्याचं काम करत नाही, मी काही चुकीचं केलं असतं तर शरद पवारांनी तेव्हाच माझा कान पकडला असता. उलट तुमच्या नादाला लागून पुतण्या बिघडला, कारण ते तुमच्या रक्तातच होतं असं आव्हाड म्हणाले. पाकिस्तानमध्ये आज म्हणजे 8 फेब्रुवारी रोजी सार्वत्रिक निवडणूक आहेत. यामध्ये नवाज शरीफ यांचा पक्ष PML-N आघाडीवर असल्याचं सांगितलं जात आहे. नवाज यांना पाकिस्तानी लष्कराचाही पाठिंबा असल्याचं मानलं जात आहे. माजी पंतप्रधान इम्रान खान तुरुंगात असल्यानं PML-N निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास येऊ शकतो. यासह 74 वर्षीय नवाज शरीफ विक्रमी चौथ्यांदा पाकिस्तानचे पंतप्रधान होऊ शकतात. इम्रान खान यांचा पक्ष पाकिस्तान तेहरीक ए इन्साफ अर्थात PTIचे उमेदवार पक्ष चिन्हाशिवाय अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत.
पाकिस्तानच्या निवडणूक आयोगानं नियमानुसार अंतर्गत निवडणुका न घेतल्यानं पीटीआयचं चिन्ह रद्द केलं होतं. पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयानंही हा निर्णय कायम ठेवला होता. बिलावल भुट्टो झरदारी यांचा पाकिस्तान पीपल्स पार्टी म्हणजेच पीपीपीही या निवडणुकीत रिंगणात आहे. पीपीपीनं बिलावल यांना पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून घोषित केलंय. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज 8 फेब्रुवारीला मोदी सरकारच्या 10 वर्षाच्या कार्यकाळावर ब्लॅक पेपर प्रसिद्ध केले. ते म्हणाले की भाजपनं 10 वर्षात 411 विरोधी आमदारांना आपल्या बाजूने आणलं, ते लोकशाही संपवत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेत काँग्रेसच्या ब्लॅक पेपरवर निशाणा साधला. पंतप्रधान म्हणाले, गेल्या 10 वर्षात सरकारनं खूप विकास केलाय, त्याला कुणाची नजर लागू नये म्हणून मी काँग्रेसच्या ब्लॅक पेपरला काळा टीका मानतो. यावर आता खरगे यांनी प्रतिहल्ला केलाय. आता एवढा पैसा जमा होतोय असं मोदी म्हणतात, आधी का नव्हतं असं सांगून अप्रत्यक्षपणे त्रास आणि दबाव आणून निवडणुकीत पैसे गुंतवले जात असल्याचं खरगे म्हणाले. हा पैसा ते लोकशाही नष्ट करण्यासाठी वापरतायत. 10 वर्षात त्यांनी 411 आमदारांना आपल्या बाजूला घेतलं. ते विकत घेण्यासाठी किती पैसे दिले हे मी सांगत नाही. मध्य प्रदेश, गोवा, मणिपूर, उत्तराखंड अशी आपली किती सरकारं निवडून आली हे तुम्हा लोकांना माहिती आहे. इथं सरकारं कशी पडली हे तुम्हाला माहिती आहे. आम्हाला धमकावून त्यांना कमकुवत करायचं असेल तर काँग्रेसला किंवा मला त्याचा फटका बसणार नाही. आम्हाला मंडल आयोगाला चॅलेंज करायचं नाही. 3 वेळा भुजबळ यांनी विरोध केला, आता चौथ्यांदा त्यांनी विरोध केल्यास मंडल आयोगाला चॅलेंज करणार असा स्पष्ट इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. भुजबळ हे राजीनामा देणारे नसून दुसऱ्यांचा राजीनामा घेणार आहेत, त्यांच्या इतक्या खालच्या दर्जाचा मी नाही असं म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर टीका केली आहे. भुजबळ यांच्या बालेकिल्ल्यात नाशिकमध्ये आज जरांगे यांचा दौरा होणार आहे, यावेळी ते बोलत होते. मनोज जरांगे पाटील हे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. आज मंत्री छगन भुजबळ यांच्या नाशिक या बालेकिल्ल्यात त्यांची तोफ धडाडणार आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी, कळवण, बागलाण, मालेगाव, नांदगाव इथं ते भेट देणार आहेत. त्यापूर्वीच ते आक्रमक झालेत. नाशिक दौऱ्यात मनोज जरांगे यांची मराठा समाजाकडून ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत होण्याची शक्यता आहे. याशिवाय ते 3.5 शक्तिपीठांपैकी आद्यपीठ असलेल्या सप्तशृंगी देवीचं दर्शनही घेणार आहेत. दौऱ्यापूर्वी मनोज जरांगे यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधला. बालेकिल्ला कुणाचा नसतो, नाशिक जिल्हा हा जनतेचा बालेकिल्ला आहे. छगन भुजबळ हे राजीनामा देणारे नसून दुसऱ्यांचे राजीनामे घेणारे आहेत असा तिखट हल्ला जरांगे यांनी केलाय. तसंच नाभिक समाजाची माफी न मागणं ही भुजबळांची मगरुरी असल्याचंही जरांगे यांनी म्हटलंय. येत्या 27 फेब्रुवारी रोजी राज्यसभेसाठी निवडणूक पार पडणार आहे. यात महाराष्ट्रातील 6 जागांचा समावेश आहे. विशेष म्हणजे यातील 5 जागा महायुतीच्या वाट्याला येण्याची शक्यता वर्तवली जाते. या 5 जागांपैकी 3 जागा भाजपच्या वाट्याला येणार आहेत. अशात भाजपकडून राज्यसभेसाठी 9 उमेदवारांच्या नावाची यादी समोर आली आहे. ही यादी दिल्लीला पाठवण्यात आल्याची देखील माहिती आहे. त्यामुळे राज्यातून भाजपकडून राज्यसभेसाठी कुणाला उमेदवारी मिळणार याचा अंतिम निर्णय आता लवकरच दिल्लीत होणार आहे. भाजपकडून दिल्लीला पाठवण्यात आलेल्या यादीत केंद्रीय मंत्री नारायण राणे, विनोद तावडे, पंकजा मुंडे, विजया रहाटकर, अमरीश पटेल, माधव भंडारी, चित्रा वाघ, हर्षवर्धन पाटील आणि संजय उपाध्याय यांच्या नावांचा समावेश आहे.
दरम्यान प्रदेश भाजपच्या कोअर कमिटीची बैठक 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर झाली. त्यात काही नावांवर चर्चा करण्यात आली. ही नावं पक्षश्रेष्ठींना पाठवण्याचा निर्णय झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. पाठवलेल्या नावांचा पक्षश्रेष्ठींनी कितपत विचार केला हे आता लवकरच स्पष्ट होईल. पंडित नेहरूंच्या विरोधात केलेली वक्तव्य हे पंडित नेहरूंचं यश आहे. त्यांच्या मृत्यूला 60 वर्ष झाली, पण गेल्या 10 वर्षांपासून मोदी त्यांच्या नावाचा जप करतायत. मोदी प्रधानमंत्री पदावरून दूर होतील तेव्हा त्यांचं स्मरण कुणालाही राहणार नाही, असं वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी केलंय. दरम्यान संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की प्रफुल्ल पटेल यांचे वडील मनोहर पटेल यांच्यावर भंडारा लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पराभूत करण्याची जबाबदारी होती, असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. त्याच प्रफुल्ल पटेल यांना भाजपसोबत घेतलंय असं म्हणत भाजपनं बाबासाहेब आंबेडकर यांच्या पराभवाच्या केलेल्या आरोपावर प्रत्युत्तर देण्यात आलंय. संजय राऊत म्हणाले की भाजपला काँग्रेसचे मविआचे आव्हान आहे, भीती आहे हे स्पष्ट दिसतंय. तुम्ही स्वतःच्या बळावर 400 जागा मिळवणार आहात ना, मग गेल्या 10 वर्षांपासून तुम्ही सातत्यानं काँग्रेसवर टीका का करत आहात? 50-60 वर्षांपूर्वीचा इतिहास तोडून मोडून का सांगताय, असा सवाल राऊत यांनी विचारला. प्रधानमंत्र्यांच्या भाषणात मणिपूरचा उल्लेख का नाही? काश्मीरी पंडितांशिवाय काहीच बोलले नाहीत. लडाखमध्ये जे चीन घुसलाय त्यावर भूमिका स्पष्ट केली नाही. फक्त पंडित नेहरू आणि काँग्रेसचं भजन करत आहेत इतकी वर्ष, त्यावरूनच त्यांना काँग्रेसची भीती वाटते हे स्पष्ट होतं, असं राऊत म्हणाले. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची आज पुन्हा ईडी चौकशी होणार असून आज काही कागदपत्र रोहित पवार ईडीकडे जमा करण्याची शक्यता आहे. एका कथित घोटाळ्याप्रकरणी रोहित पवारांची मागील काही दिवसांपासून चौकशी करण्यात येते आहे. विशेष म्हणजे यापूर्वी देखील रोहित पवारांची मुंबईच्या ईडी कार्यालयात चौकशी झाली आहे. बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार प्रकरणी रोहित पवार यांची चौकशी सुरू आहे. यासाठी काही कागदपत्र रोहित पवार यांच्याकडे मागवण्यात आली होती. त्याची पूर्तता करण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलंय. बारामती ॲग्रोमधील कथित घोटाळ्याप्रकरणी ईडीनं बारामती ॲग्रोच्या कार्यालयावर छापेमारी केली होती. त्यानंतर रोहित पवारांना चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची आज पुन्हा ईडी चौकशी होणार आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी शिखर बँक संबंधित आर्थिक घोटाळ्याचा रोहित पवारांवर आरोप आहे. यापूर्वी रोहित पवारांची 24 जानेवारीला 12 तास आणि 1 फेब्रुवारीला 8.5 तास ईडी चौकशी झाली आहे. तर आज रोहित पवार यांच्याकडून काही कागदपत्र ईडीकडे सादर केले जाऊ शकतात. विशेष म्हणजे आजही ईडीच्या अधिकाऱ्यांना समाधानकारक उत्तर मिळालं नाही तर रोहित पवारांना पुन्हा चौकशीला बोलवण्याची शक्यता आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे निकटवर्ती असलेले बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे आणि नितीन सरदेसाई यांनी बुधवारी सकाळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मनसेचा महायुतीत समावेश होण्याच्या चर्चेला पुन्हा एकदा सुरुवात झाली. मात्र ही केवळ सदिच्छा भेट होती. भाजप, शिवसेना आणि आमची विचारधारा सारखीच आहे असं स्पष्टीकरण संदीप देशपांडे यांनी दिलं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांच्या राज ठाकरेंशी वर्षभरात 6 वेळा भेटी झाल्या. डिसेंबरमध्येही भेट होऊन 40 मिनिटं बंदद्वार चर्चा झाली होती. आता बुधवारी राज यांचा राजकीय संदेश घेऊन माजी आमदार बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे आणि नितीन सरदेसाई यांनी फडणवीस यांची भेट घेतली. महाराष्ट्रातील 48 पैकी 45 जागा जिंकण्याचं महायुतीचं उद्दिष्ट आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत मनसेला 1.5% तर विधानसभा निवडणुकीत 3.1% मतं मिळाली आहेत. यंदा भाजपला कोणताही धोका पत्करायचा नसल्यानं मनसेची ही 1 ते 3% मतंही महायुतीला मिळावीत या उद्देशानं भाजपला मनसेची साथ हवी आहे.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं सलग सहाव्यांदा व्याजदरात बदल केलेला नाही. आरबीआयनं व्याजदर 6.5%वर कायम ठेवले आहेत. म्हणजे कर्ज महाग होणार नाही आणि तुमचा EMI सुद्धा वाढणार नाही. फेब्रुवारी 2023मध्ये आरबीआयनं शेवटचे दर 0.25% ते 6.5%नं वाढवले होते. तर गेल्या आर्थिक वर्षात रेपो दरात 6 वेळा 2.50%नं वाढ करण्यात आली होती. आरबीआय गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी आज 6 फेब्रुवारीपासून सुरू असलेल्या चलनविषयक धोरण समितीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयांची माहिती दिली. दर 2 महिन्यांनी ही बैठक होते. आरबीआयनं डिसेंबरच्या आधीच्या बैठकीत व्याजदर वाढवले नव्हते. चलनविषयक धोरणाची बैठक दर 2 महिन्यांनी होते. गेल्या आर्थिक वर्षात 2022-23ची पहिली बैठक एप्रिल 2022मध्ये झाली होती. तेव्हा आरबीआयनं रेपो दर 4%वर स्थिर ठेवला होता. पण 2 आणि 3 मे रोजी आपत्कालीन बैठक बोलावून आरबीआयनं रेपो रेट 0.40%नं वाढवून 4.40% केला. रेपो दरातील हा बदल 22 मे 2020 नंतर झाला. यानंतर 6 ते 8 जून दरम्यान झालेल्या बैठकीत रेपो दरात 0.50% वाढ करण्यात आली. त्यामुळे रेपो दर 4.40 टक्क्यांवरून 4.90% झाला. त्यानंतर ऑगस्टमध्ये ते 0.50%नं वाढवून ते 5.40 टक्केवर नेलं. सप्टेंबरमध्ये व्याजदर 5.90 टक्केपर्यंत वाढले. त्यानंतर डिसेंबरमध्ये व्याजदर 6.25 टक्केवर पोहोचले. यानंतर आर्थिक वर्ष 2022-23 साठी शेवटची पतधोरण बैठक फेब्रुवारीमध्ये झाली होती, ज्यामध्ये व्याजदर 6.25 टक्केवरून 6.50% करण्यात आले होते.